खामसवाडी येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अंतर्गत आरोग्य शिबिर संपन्न. दोनशे पंचवीस महिलांची आरोग्य तपासणी. कळंब तालुक्यातील मोहा प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत खामसवाडी येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रामध्ये दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता स्वस्थ नारी सशक्त परिवार या योजनेचा अनुषंगाने खामसवाडी येथे आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सरपंच अमोल पाटील यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या शिबिरामध्ये एकूण दोनशे पंचवीस महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. त्यामध्ये रक्त तपासणी शंभर महिलांची, गरोदर माता तपासणी पंचेचाळीस महिलांची, किशोरवयीन मुलींची चाळीस, बी पी शुगर तपासणी चाळीस महिलांची अशी एकूण दोनशे पंचवीस महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. तर बारा महिलांना आयुष्यमान भारत कार्ड व सात महिलांना आभा कार्ड वाटप करण्यात आले व पोषण आहाराचे महत्त्व, हात धुण्याची योग्य पद्धत याबाबत योग्य ते मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सरपंच अमोल पाटील, उपसरपंच दयानंद पाटील, ग्रामविकास अधिकारी अशोक आमले, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुमित मुंडे, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल अडसूळ, आरोग्य कर्मचारी अशोक खुरमुरे, वैशाली चामनार, शुभम कोपलवार, नेहा मुळे, पंकज सपाटे, अरुण मडके, आशा कार्यकर्ती गीतांजली बोबडे, प्रभावती गर्जे, अस्मिता लोखंडे, कमल सौदागर, हिरा शेळके, अनिता कोशे, अंगणवाडी कार्यकर्ती मंगल काळे, छाया जाधव, मंदाकिनी सुरवसे, सत्यभामा शेळके सह जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका व गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मी अशोक आमले, ग्रामपंचायत अधिकारी, खामसवाडी. आज प्राथमिक आरोग्य उप उपकेंद्र खामसवाडी येथे महिलांसाठी स्वस्थ नारी सशक्त परिवार या अंतर्गत अभियानाची सुरुवात केलेली आहे आणि त्या अंतर्गत डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे किशोरवयीन त्या अगदी वयोवृद्ध महिलांच्या सर्वच आजारांची तपासणी करण्यात येणार आहे. त्यासाठी आरोग्य खात्याला ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही सहकार्य करू.
खामसवाडी येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानांतर्गत सर्व महिलांची आरोग्य तपासणी आपण शिबिर ठेवलेलं आहे. या शिबिरामध्ये प्रामुख्यानं आपण थर्टी प्लस म्हणजे तीस वयोवृद्ध वर्षच्या वडील म वरच्या महिलांचे B P, sugar, H B, परत रक्ताच्या सी बी सी, थायरॉईड आणि अशा विविध प्रकारच्या तपासण्या आपण या ठिकाणी करणार आहोत आणि प्राधान्यानं त्यांना बी पी शुगरवर आपण जास्त फोकस करणार आहोत. तसेच हे जे संसर्ग संसर्गजन्य रोग टी बी आहे, त्याचं स्पुटम कलेक्शन, परत निक्षय मित्र, आयुष्यमान भारत कार्ड वाटप, ह्या विविध गोष्टी आजच्या शिबिरामध्ये आपण या ठिकाणी केलेल्या आहेत. तर आजच्या शिबिराला प्रामुख्यानं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुमु सुमित मुंडे सर हे पण उपस्थित आहेत.
मुंडे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र मोहा. आज रोजी प्राथमिक आरोग्य उपकेंद्र खामसवाडी येथे देशाचे प पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून देशातील संपूर्ण अ, महिलांचे आरोग्य कसे अबाधित राहील, सर्व महिला अ, जे स्वतः निरोगी राहून आपल्या संपूर्ण परिवाराची योग्य प्रकारे काळजी कशा कशी घेतील या अ, हेतू अ, नुसार त्यांनी संपूर्ण देशात अ, महिलांचे आरोग्य तपासणी शिबिर व्हावे अ, याच्या अनुषंगाने सशक्त स्वस्थ नारी सशक्त परिवार हा प्रोग्राम देश पातळीवर आयोजित केलेला आहे. ए- या अ, प्रोग्राममधून अ, संपूर्ण देशातले शासकीय आरोग्य अ, केंद्र, उपकेंद्र ते अ, वैद्यकीय महाविद्यालयापर्यंत सर्व आरोग्य केंद्रांमध्ये महिलांविषयी नवरात्राचा पण अ, काळ आहे, त्या या कालावधीत आरोग्य अ, सेवांचे अ, शिबिर आयोजित केलेले आहेत. यामध्ये किशोरवय किशोरवयीन मुलींपासून ते वयोवृद्ध महिलांचे आरोग्य आरोग्यविषयक सर्व प्रकारच्या तपासण्या वगैरे केल्या जाणार आहेत. त्यामध्ये किशोरवयीन मुलींचे समुपदेशन, मासिक पाळीमध्ये घ्यावयाच्या अ, काळजी, गरोदर मातांच्या संपूर्ण अ, तपासणी, तसेच अ, वयोवृद्ध अ, गटातील महिला त्यांचे पॅलेटिव्ह केअर आणि सर्व उपचार, कॅन्सर स्क्रीनिंग, अ, महिलांविषयक आरोग्य, मानसिक आरोग्य कसे अ, व्यवस्थित राहील या संपूर्ण सेवा यामध्ये आहेत. रक्ताच्या तपासण्या जसे की हिमोग्लोबिन तपासणी, कॅन्सर तपासणी, गर्भाशयाचा कर्करोग, अ, ओरल कॅन्सर या सर्व तपासण्या आयोजित केलेल्या आहेत. याचा सर्व अ, नागरिकांनी लाभ घ्यावा हे आरोग्य केंद्राचा वैद्यकीय अधिकारी या नात्याने सर्वांना आवाहन करत आहे.